लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हा निवडणूक विभागानं तयार केलेला सी व्हिजिल ॲपद्वारे निवडणूक आचारसंहिता भंगाच्या 22 तक्रारी प्राप्त झालेल्या आहे. 100 तासाच्या आत त्यांचं निराकरण करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये भरारी पथकांना सूचना देऊन घटनास्थळावर त्वरित धाव घेत तक्रारींची शहानिशा करण्यात आली. लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 20 मे रोजी नाशिक, मालेगाव, धुळे मतदारसंघासाठी मतदान होईल. त्यामुळे जून 2024 पर्यंत आचारसंहिता लागू असल्यानं तक्रारी दाखल करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यानुसार ऑनलाईन तक्रारींचं प्रमाण वाढलंय. अजूनही खऱ्या धामधुमीला सुरुवात झालेली नसताना किरकोळ स्वरूपाच्या आचारसंहिता भंगाच्या केल्याच्या 22 तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाल्याची माहिती निवडणूक विभागानं दिली. गेल्या 15 दिवसात सामान्य नागरिकांनी ॲपवर तब्बल 22 तक्रारी दाखल केलेल्या आहे. 2019च्या निवडणुकीवेळी 18 गुन्हे दाखल झालेले होते. त्यात नाशिक शहरातील 6 तर उर्वरित 12 गुन्हे ग्रामीण भागातील आहेत. यातील काही गुन्ह्यांबाबत अजूनही न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. तर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं तक्रारींची नोंद करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं 0253 2959671 आणि 2959673 हे दोन दूरध्वनी क्रमांक सुरू केलेले आहेत. या क्रमांकांवर आचारसंहितेचा भंग होत असल्यासंदर्भातील तक्रारी नोंदवता येतील. तसेच या क्रमांकावरून मतदानासाठी आवश्यक निवडणूक ओळखपत्र व्यतिरिक्त ओळखपत्रांची चौकशी करता येईल. Bureau report, Nashik news, Nashik.